नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy farm Solapur. ही म्हैस सोलापूर कोंडी येथे जाते, त्या सरांशी बोलूया. नमस्कार मालक.
नमस्कार.
अं, प्रथमतः ओळख द्या सर आपली.
मी आनंद क्षीरसागर, प्रॉपर वैराग, परंतु आता सध्या कोंडी येथे स्थायिक.
अच्छा. हां. अच्छा, तिथे दुग्ध व्यवसायासाठी तुम्ही ही मुर्रा म्हैस निवडली आहे.
हां. हा दुग्ध व्यवसायासाठी मुरा म्हैस घेतली. गेली जवळजवळ एक महिना झाला आम्ही म्हशीच्या शोधात आहे.
अच्छा.
अं, काष्टी, अं, घोडेगाव ह्या भागात फिरून इथेही सोलापुरात दोन ते तीन ठिकाणी आम्ही जाऊन फिरून आलो.
घोडेगाव. बघितलात. हां.
बऱ्याच जणांचा गोठा वगैरे पाहिला.
अच्छा.
त्याच्यानंतर आता आज हनुमान डेअरी तुमच्या इथं आम्ही तीन दिवस येऊन बऱ्याच म्हशींच्या धारा वगैरे बघून, ज्यावेळेस तुमच्या बोलण्यातून आम्हाला बऱ्याच जसं बोलल्या तशा बऱ्याच म्हशींच्या धारा निघाल्या.
अच्छा. आणि क्वालिटीच्या म्हशी वाटल्या का?
ज्या अगदी अं, मोठ्या साईजमध्ये आणि कमी वेताच्या, शक्यतो जास्तीत जास्त नव्वद टक्के मला दुसऱ्या येताच्याच म्हशी तुमच्या इथं फार्मवर दिसल्या, त्यामुळं मी इथं म्हैस घेण्याचा निर्णय घेतला.
हं, हं, हं. म्हणजे वाटल्या. हां हां. अच्छा, ही तुम्ही म्हैस घेतलेली आहे, याच्यातून तुम्ही समाधान आहे का?
बिलकुल बिलकुल. आम्ही म्हैस घेऊन पण चार ते पाच अं, दिवस इथंच ठेवली तिचं, हां, सेट होईपर्यंत.
अच्छा, सेट करून. हं, हं.
तिच्या दुधाची खात्री आल्यानंतर आता आम्ही घेऊन चाललो.
ठीक आहे सर.
सोलापुरात असून सुद्धा आम्ही दोन दिवस वेट केला.
अच्छा, म्हणजे म्हैस सेट झाल्यानंतर तुम्ही आज घेऊन चाललात.
आज घेऊन चाललो.
इथला व्यवहार, बाकीच्या गोष्टी तुम्हाला सगळं पटलं सर?
बाकी अगदी जे बोलल्यासारखं, म्हणजे घेता वेळेस जी भाषा होती तेच दूध देते, तेवढंच दूध अ- अपेक्षित निघालं.
हं, हं. म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष जे सांगितलं तसंच दूध दिसलं सगळ्या म्हशीचं.
तसं दिसलं, त्यामुळं आमचा शंभर टक्के हे झाला. पुढीलही आमच्या काही आता पुढं उत्तरोत्तर आम्ही ज्यावेळेस वाढवू त्यावेळेस डोळे झाकून खरेदी करण्यासारखं ठिकाण वाटतंय आम्हाला.
नक्कीच नक्कीच सर. तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद सर. तुम्ही दोन गोष्टी सांगितल्यावर तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद सर.